ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संतोष जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर. रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. Republican Party of India Athawale गटाचे मराठा आघाडी जिल्हा अध्यक्ष संतोष जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
संतोष जाधव यांनी तळागाळापर्यंत जाऊन काम केलं आहे. वेळोवेळी त्यांनी मिरजकर जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं कामही केलं आहे. स्टेशन रोडवर त्यांनी आवाज उठवल्यानंतर प्रशासन जागं झालं आणि त्यांच्या आंदोलनामुळे स्टेशन रोड झाला. त्याचप्रमाणे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज रोडचाही प्रश्न उचलून धरला. त्यानंतर त्यांनी मिरजेतील सर्वच रस्त्यांसाठी दुरवस्था पाहून त्यांनी रस्त्याबाबत आवाज उठवला. त्या आंदोलनाला यशही मिळालं. तर त्याचप्रमाणे रक्तदान हेच श्रेष्ठदान असते म्हणून ते आपल्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिराचं आयोजन करतात. याही वर्षी स्टेशन रोडवरील सुखनिवास या हॉलमध्ये रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या शिबिराला नागरिक आणि महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तसेच यावेळी लोकनेते विवेकरावजी कांबळे यांचे सुपुत्र आर पी आय युवक आघाडी जिल्हा अध्यक्ष श्वेत पद्म कांबळे यांनी शिबिरा ठिकाणी भेट देऊन संतोष जाधव यांना शुभेच्छा दिल्या. तसेच अनिल अनिल ठाकूरदास तळरेजा हे पहिले रक्तदाता ठरले. सुशील दरबारे, राहुल कांबळे, कविता पवार, देशी सय्यद, अशफाक रंगरेज, मनोज परदेशी व जयसिंगपूरचे नगरसेवक सर्जेराव पवार यांचे बंधू मोहन पवार व त्यांच्या मिसेस कविता मोहन पवार यांनी शुभेच्छा दिल्या. तर आर के ग्रुपचे अक्षय केसरखाने यांनी वह्या भेट म्हणून दिल्या.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष आमचे मित्र संतोष जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त अक्षय ब्लड बँक मिरज यांच्यामार्फत सालाबादप्रमाणे रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. त्यावेळेला आम्ही सर्व लोकांना रिप रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं रक्तदान करा आणि एखादा जीव आपण आपल्या रक्तदान केल्यामुळं वाचेल असं आव्हान करीत प्रत्येक वर्षी संतोष जाधव अतिशय असा उत्कृष्ट उपक्रम मिरज रेल्वे स्टेशन रोड येथे राबवतात. आजही त्यांनी अतिशय उत्कृष्ट उपक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त वायफळ कुठल्याही प्रकारचा खर्च न करता त्यांनी रक्तदान शिबिर असं आयोजन केलेलं आहे. सालाबादप्रमाणे आता इथून पुढचा कार्यक्रम त्यांचा सांगितला त्यांनी की परत मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांनी गर गोरगरीब लोकांना जेवण अन्नदान करणार, फळं वाटपचा कार्यक्रम करणार आहेत. मी आमच्या पक्षाच्या वतीनं त्यांना युवक आघाडीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी इच्छा व्यक्त करतो.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने मिरज.